नमस्कार मित्रांनो, Abhyas Tree या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सध्या आपण MAHA TET 2025ची तयारी करत आहोत. येत्या 23 नोव्हेंबर रोजी ही परीक्षा संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये आहे. MAHA TET मधला इंग्लिश विषय आणि जो की पार्ट 1 आणि पार्ट 2 या दोन्हीही पेपरमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. त्यामधला महत्त्वाचा आणि मुख्य भाग तो म्हणजे व्याकरण आणि व्याकरणामध्ये असलेला तो म्हणजे पाठ म्हणजे आपला टेन्स, म्हणजे ज्याला आपण म्हणत असतो काळ. तर हा काळ, कोणताही काळ आपल्याला अवघ्या 5 सेकंदामध्ये ओळखता आला पाहिजे आणि ते कसा ओळखायचा याची आज आपण काही ट्रिक्स पाहणार आहोत. तर मग वेळ न लावता आपण सुरू करूयात. पण पुढे जाण्या अगोदर मित्रांनो, आमचं हे जे चॅनल आहे Abhyas Tree, या चॅनलला सबस्क्राईब करा. आमचं यूट्यूब चॅनल तर आहेच, सोबतच व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, जे की शालेय विद्यार्थ्यांसाठी त्यामध्ये लाईव्ह क्लासेस आणि रेकॉर्डेड क्लासेससुद्धा पाहायला मिळतात. सोबतच स्पर्धा परीक्षेसाठी टेलिग्राममध्ये सुद्धा चॅनल आहे. आपण सर्च करून आपण विविध स्पर्धा परीक्षेचे जे काही समजा अपडेट्स आहेत त्या अपडेट्स आपल्याला मिळणार आहेत. तर मग आता वेळ न लावता आपण सुरुवात करूयात. तर यामध्ये स्टेप बाय स्टेप आपण समजणी करून घेऊयात. त्यामध्ये मग पहिला भाग आहे तो म्हणजे टेन्स कशाला म्हणायचं. तर आपल्याला समजलं पाहिजे की टेन्स म्हणजे काय आहे. टेन्स म्हणजे क्रिया कधी घडते तो दाखवणारा तो काळ असतो. मग जे काळ आहेत हे 3 प्रकारचे असतात, एक प्रेझेंट, पास्ट आणि फ्युचर. प्रेझेंट टेन्स म्हणजे वर्तमान काळ, पास्ट टेन्स म्हणजे भूतकाळ आणि फ्युचर टेन्स म्हणजे भविष्यातील काळ किंवा भविष्यकाळ. आता प्रत्येक काळाचे आपल्याला 4 प्रकार पाहायला मिळत असतात. त्यामध्ये मग simple, continuous, perfect and perfect continuous. जसं आपण जर पाहिला तर प्रेझेंट टेन्स म्हणजे simple present tense, simple present continuous tense, present perfect tense, present perfect continuous tense. Past घेतला तर simple past tense, past continuous, past perfect, past perfect continuous tense. Future घेतला तर तोही याच पद्धतीने आपल्याला पाहायला मिळतात. हा खूप बेसिक भाग आहे, याच्यावर जास्त आपण वेळ घेणार नाही. तर आता आपण 5 सेकंदात कसं ओळखायचं याच्यासाठी आपण काही ट्रिक आपण या ठिकाणी पाहूयात. तर स्टेप 1 आहे सगळ्यात महत्त्वाची, ती म्हणजे हेल्पिंग व्हर्ब आपल्याला ओळखता आलं पाहिजे. तर हेल्पिंग व्हर्ब आपल्याला ओळखताना म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं हेल्पिंग व्हर्ब कशाला म्हणतात, हे हेल्पिंग व्हर्ब्स आपल्याला समजले पाहिजेत. Am, is, are, was, were, has, had, will, shall, have, यासारखे आपल्याला याच्यामध्ये आणखी हॅज हे सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल. तर जर हे जर समजा आपल्याला जर पाहिलं आपण की या पद्धतीचे जर हेल्पिंग व्हर्ब्स आपल्याला पाहायला मिळाले तर समजून घ्यायचं आपण की काय आहे. पाहिलं की आपलं 80% काम इथं या ठिकाणी सोपं होत आहे. मग नेमकं काय होत आहे ते आपण या ठिकाणी बघूयात. जर समजा helping verb am is are आलं तर समजायचं तो प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स आहे. ॲम is R, ठीक आहे, he is playing. Present कंटिन्युअसचा formula जर आपण पाहिला तर तो आहे subject plus am is are यांच्यापैकी हेल्पिंग व्हर्ब प्लस व्हर्बला ING लागेल आणि प्लस ऑब्जेक्ट असतं. आता त्यानंतर वॉज वेअर जर दिसला तर तो पास्ट कंटिन्युअस आहे असं समजायचं. He was playing. त्यानंतर मग फॉर्म्युला इथं सब्जेक्ट असेल, इथे वॉज वेअर असेल आणि सेम तशाच पद्धतीनं वर्बला ING लागून पुढे ऑब्जेक्ट असेल नसेल. त्यानंतर हॅव किंवा हॅज जर दिसला तर तो प्रेझेंट परफेक्ट आहे. मग या ठिकाणी आपल्याला सांगता येईल he has played. Had दिसला तर तो पास्ट परफेक्ट आहे. बघा, मग आपल्याला सांगता येईल. त्यानंतर मग example he had played. Shall will दिसले फक्त तर तो सिम्पल फ्युचर पाहायला मिळतील. मग he will play असं सांगता येईल. Will be shall be दिसले तर समजून घ्यायचं फ्युचर कंटिन्युअस टेन्स आहे. He will be playing. मग या ठिकाणी मग फॉर्म्युला तयार होईल subject plus shall be plus will be plus वर्बला ING लागेल आणि प्लस ऑब्जेक्ट, हा त्याचा फॉर्म्युला आहे. Will have future perfect. बघा परफेक्टमध्ये have, have इथे हॅज आणि हॅड हे परफेक्टमध्ये जात असतात, हे लक्षात ठेवायचं आहे. मग नुसते have has असेल तर ते प्रेझेंट परफेक्टमध्ये घ्या, हॅड असेल तर ते पास्ट परफेक्टमध्ये घ्या, will have असेल तर ते फ्युचर परफेक्टमध्ये. Concept clear. म्हणजे was were am is are असेल तर आणि शॅल बी will be असेल तर हे कंटिन्युअसमध्ये असतात, त्यांच्यानंतर ING प्रत्यय लागतो वर्बला, हे लक्षात ठेवायचं आहे. आणि परफेक्ट टेन्समध्ये have has had यांच्यामध्ये V3 पुढे लागत असतो, एक सब लक्षात घ्यायचं आहे. म्हणजे सब्जेक्ट प्लस, आता इथं ह्याचा फॉर्म्युला शॅल किंवा will have, will shall plus have plus V3 plus O. तर यामध्ये जर आपण गेलो तर हॅव नंतर कधीही लक्षात ठेवायचं वर्बचं थर्ड फॉर्मला येत असतं आणि म्हणून मग आपण ते लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर आपण काय करायचे, हे काळ तर आपल्याला समजलेले आहेतच. या पद्धतीनं एक सगळं महत्त्वाचं म्हणजे शॉर्टमध्ये पूर्ण ट्रिक सांगतो बघा. आता जर कधी वर्बला एस किंवा ES लागला आणि रचना असेल S plus V plus O तर तो असेल सिम्पल प्रेझेंट टेन्स. ओके. त्यानंतर जर समजा सब्जेक्ट असेल आणि वर्बचा सेकंड फॉर्म असेल तर तो असेल सिम्पल पास्ट. त्यानंतर सब्जेक्ट असेल आणि शल किंवा विल लागलेला असेल तर आणि वर्ब सिंगल म्हणजे पहिलाच फॉर्म असेल तर तो असेल सिम्पल फ्युचर. हे झाले सिम्पल टेन्स तीन. आता कंटिन्युअसकडे जाऊया. मग कंटिन्युअसमध्ये जर गेलो आपण तर सब्जेक्ट प्लस अशी रचना असेल ॲम is R पैकी आणि जर समजा वर्बला ING लागलेला असेल तर तो असतो प्रेझेंट कंटिन्युअस. त्यानंतर सब्जेक्ट प्लस इथं वॉज किंवा वेअर असेल आणि वर्बला ING असेल तर तो असतो पास्ट कंटिन्युअस. त्यानंतर सब्जेक्ट असेल इथं शल बी किंवा will be आणि वर्बला ING असेल तर त्याला आपण इथे म्हणत असतो फ्युचर कंटिन्युअस. आता हे झाले सिम्पल आणि हा झाला कंटिन्युअस. आता पुढे परफेक्ट बघू. परफेक्टमध्ये जर समजा एक गोष्ट लक्षात घ्या, जर समजा इथे सब्जेक्ट प्लस have किंवा हॅज आणि व्हर्बचं थ्री लागलं तर तो असतो प्रेझेंट परफेक्ट. त्यानंतर सब्जेक्ट असेल आणि त्यानंतर हॅड असेल, V3 असेल तर तो असेल पास्ट परफेक्ट. आणि जर समजा सब्जेक्ट शॅल किंवा will have आणि पुन्हा V3 असेल तर तो असतो फ्युचर परफेक्ट. ठीक. आता त्याच्यानंतर या बघा, कंटिन्युअस आणि परफेक्ट या दोन्हींचा मिळून एक काळ तयार होत असतो, तो म्हणजे परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. आता परफेक्ट कंटिन्युअस टेन्समध्ये काय काय येतं? तर याला आपल्याला have has तर लागणार, परंतु ING बी लागणार. मग याला वर्ब आता have has नंतर V3 लागतो, तर मग बीचं तिथं V3 केलं जातं बीन, आणि मग काळ तो तयार होतो. त्याचं सूत्र आपण पाहूयात कशा पद्धतीनं होतो. तर याला आपण म्हणूयात परफेक्ट कंटिन्युअस. आता मग कसं सब्जेक्ट प्लस आपण प्रेझेंटचं बघूयात अगोदर. सब्जेक्ट प्लस have किंवा हॅज, त्याला नंतर बीन वापरायचं आहे आणि नंतर बीन वापरल्यामुळं have हॅजची नंतर ज्या V3 असतो तो इथं म्हणजे क क हे काय होतंय, कव्हर होत आहे आणि मग हा ING लागेल आणि मग ऑब्जेक्ट. हा झाला प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस. आता subject plus had plus been plus व्हर्बला ING plus O. आता इथं फक्त हॅड लागला आणि पुढे बीन आला आणि ING लागला. Have has नंतर V3. आता तुम्हाला ING तर इथं बीननं काय केलंय, V3चं काम केलेलं आहे बघा. आणि म्हणून मग हा आहे पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. आणि त्याच्यानंतर subject plus shall will plus have been plus व्हर्बला ING plus O, म्हणजे हा झाला फ्युचर. तर हे असे म्हणजे 12 काळाचे सूत्र या ठिकाणी मी दिलेले आहेत, ते तुम्ही पाहू शकता. बघा, सिंपल प्रेझेंटचे पाहून घ्या, प्रेझेंट कंटिन्युअसचे म्हणजे कंटिन्युअस टेन्सचे, त्याच्यानंतर परफेक्टचे आणि परफेक्ट कंटिन्युअसचे. म्हणजे सिम्पलचे पाहिले, कंटिन्युअसचे पहा, परफेक्टचे पहा आणि परफेक्ट कंटिन्युअस. तर यावरून आपल्याला कसलाही काळ ही रचना चेक करायची आणि आहे का पाहायचं, लगेच काळ ओळखता येतो. आता वर्बचा रूप पहा. मग इथं वर्बचा रूप पाहायचंय. जर V1 असेल तर तो सिंपल प्रेझेंट असतो, पण जर त्याला कर्ता एकवचनी असला पाहिजे आणि थर्ड पर्सन असेल तर याला एस किंवा ES प्रत्यय लागतो. आता गोज आहे तर इथं ES लागेल, ईटला एस लागेल, प्लेला प्लेज लागेल.
म्हणून मग त्यानंतर V2 असेल तर सिम्पल पास्ट घ्या. विल नंतर वर्ब असेल तर simple future. Am is are नंतर ING येत असतं, मग त्या ठिकाणी प्रेझेंट कंटिन्युअस. वॉज वेअर नंतर ING येणार, पास्ट कंटिन्युअस. त्यानंतर have has नंतर V3 येतो, प्रेझेंट परफेक्ट. आणि हॅड नंतर V3 येतो, पास्ट परफेक्ट. यासाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला हे जे वर्बचे V1, V2, V3 जे आहेत ते जे फॉर्म आपल्याला स्वरूप जे आहे ते माहिती असणं गरजेचं आहे. जसं की समजा इथं स्पीक हे एक V1 आहे, त्याचं V2मध्ये होत असतं स्पोक आणि V3मध्ये होत असतं स्पोकन. म्हणजे इथं मग have has नंतर हे वर्ब लागणार, सिम्पल पास्टमध्ये स्पोक लागणार, सिम्पल प्रेझेंटमध्ये किंवा सिम्पल फ्युचरमध्ये स्पीक लागणार, म्हणजे V1 लागणार. पण फ्युचरमध्ये शाल will याच्या अगोदर लागणार. पण सिम्पल प्रेझेंटमध्ये जर पाहिलं तर याला कर्ता एकवचनी असेल थर्ड पर्सन तर एस किंवा ES लागणार, इतर वेळेला तो आहे असाच मूळ स्वरूपात ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे आपण काय करतोय या ठिकाणी हे पाहतोय. तर मग 5 सेकंदाचा मॅजिक फॉर्म्युला या ठिकाणी आपल्याला सांगता येईल. बघा, he plays cricket, no helping verb, V1 आहे फक्त, म्हणजे या ठिकाणी सिम्पल प्रेझेंट आहे. He is playing cricket, am is are म्हणजे इज आहे, वर्बला ING आहे, म्हणजे हा प्रेझेंट कंटिन्युअस आहे. हॅज प्लेड, हॅज नंतर V3 आहे म्हणजे प्रेझेंट परफेक्ट. वॉज नंतर ING आहे म्हणजे हा वॉज असेल तर हा past continuous. Will play, will नंतर V1 आहे म्हणजे सिम्पल फ्युचर आहे. हॅड प्लेड म्हणजे याचा अर्थ इथं हॅड नंतर V3 आहे, पास्ट परफेक्ट. या पद्धतीनं सांगता येईल आपल्याला. तर आपण या ठिकाणी आणखी जर पाहिलं तर आपण always read the verb first, आपण अगोदर क्रियापद समजून घ्या. Don't translate to Marathi, मराठीत घ्यायचं नाही कारण मराठीतल्या रचना थोड्याशा याच्यापेक्षा आणखी वेगळ्या असतात. बघा त्यामध्ये मग पुन्हा आणखी practice spotting helping verbs in 5 to 10 sentences daily, म्हणजे 5 ते 10 वाक्य काय करायचे आहे म्हणजे कंटिन्यू त्याचं काय करायचे प्रॅक्टिस करायचे, वाक्य ओळखायला शिकायचे. तर मित्रांनो आपण एवढं लक्षात ठेवायचं आहे की आपण हेल्पिंग व्हर्ब बघा, वर्बचं रूप बघितलं पाहिजे आणि टेन्स मग आपल्याला 5 सेकंदात ओळखता येईल. म्हणून मग टेन्स शिकणं आता टेन्शन नाही आहे. तर अशा पद्धतीचे व्हिडिओ किंवा अशा पद्धतीची नवीन नवीन माहिती आपल्यासाठी जर पाहिजे असेल किंवा आपल्याला हवे असेल तर त्यासाठी आपलं हे चॅनल सबस्क्राईब करा. नियमितपणे आपल्या चॅनलवरती व्हिडिओ पडणार आहेत, पडत आहेत. चॅनल सध्या जरी नवीन असलं तरी लवकरच हे चॅनल ग्रो होणार आहे आणि पुढे आपण या ठिकाणी जात आहोत. तर या ठिकाणी थांबूयात. Thank you so much.
धन्यवाद.